नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे एकदम चटपटीत असं गावरान लोणचं बघणार आहोत. मागे पण मी एक व्हिडिओ पोस्ट केली होती लोणच्याची, तर ते माझ्या आईच्या हातचं लोणचं होतं आणि हे आहे सासूबाईंच्या हातचं लोणचं. एकदम गावरान पद्धतीचं टिकाऊ असं लोणचं कसं बनवायचं ते आपण इथे बघणार आहोत. घरच्या मसाल्यामध्ये चटपटीत असं होणारं लोणचं आणि वर्षभर टिकणारं हे लोणचं तर इथे आपण बघणार आहोत कसं बनवायचं ते. तर इथे मी दोन किलोच्या कैऱ्या घेतलेल्या, मीडियम आकाराच्या कैऱ्या आणलेल्या मी आणि त्या फोडून आणलेल्या. तर कैरीचे मी इथे असे बारीक काप करून घेतलेले, पुसून घ्यायचे आहेत आपल्याला स्वच्छ कपड्याने, जेणेकरून त्याला जर काळा डाग किंवा चीक वगैरे राहिला असेल तर तो निघून जातो आणि त्यातल्या जी कोय असते तीही आपल्याला इथे काढून टाकायची आहे किंवा जी बी असते ती आपल्याला यातनं काढून घ्यायची आहे आणि कुठे कचरा वगैरे लागला असेल तर तो कपड्याने व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि एक टीप अशी की पाण्याचा अंश बिलकुल आपल्या कैरीच्या खापांना लागला नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ त्या पुसून घ्यायच्या आहे. आणि ह्या प्रकारे हे बघा, एवढा त्यातनं आपण बिया वगैरे काढून घेतलेला आहे आणि जर पिकलेली खाप असेल तर तीही आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. तर आता इथे एक मी ओढणी घेतलेली आहे, तुम्ही सुती कपडा कुठलाही वापरला तरीही चालेल. तर त्यामध्ये आपल्याला या कैरीच्या खापा ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे. त्याला आपल्याला मीठ आणि हळद चोळायची आहे. तर इथे मी तीन मोठे चमचे जे आहे मीठ टाकणार आहे आणि त्याच चमच्याने मी इथे एक मोठा चमचा हळद टाकणार आहे. हळद आणि मीठ चोळून व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे. एक चमचा मी इथे हळद टाकलेली आहे. हळद आणि मीठ खापांना व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, याच प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर ह्या ओढणीमध्येच मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे पकडायचे आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला ते मिक्स करायचं आहे. पातळ कपड्यामध्ये जर या खापा बांधल्या ना तर व्यवस्थित त्याला पाणी सुटतं आणि पाणी सर्व त्याचं गळून जातं. रात्रभर आपल्याला हे बांधून ठेवायचं आहे, उंच जागी आपल्याला हे बांधून ठेवायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पाणी कैरीचं निघून जाईल आणि लोणचं टिकण्यासाठी त्यातलं ते पाणी जे आहे ते निघून गेलं पाहिजे. त्यामुळे वर्षभर लोणचं टिकतं. हळद टाकल्यामुळेही पाणी सुटतं आणि मीठ टाकल्याने पाणी सुटतं. हळद जास्त टाकल्यामुळे लोणचं आपलं टिकतंही, त्यामुळे हळद आपण इथे जास्त वापरलेली आहे. तर आता ह्या ओढणीचं मी एक गाठ बांधून घेणार आहे आणि उंच ठिकाणी हे बांधून ठेवणार आहे. खापांना जर पाण्याचा अंश राहिला तर वर्षभर लोणचं आपलं टिकत नाही, बुरशी लवकर लागते त्याला, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला या खापा पण सुकवून घ्यायच्या आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे आपण याची गाठ बांधून घेणार आहे. या प्रकारे छोट्या छोट्या टिप्स आपण जर फॉलो केल्या ना तर लोणचं आपलं वर्षभर आरामशीर टिकणार. तर हे बघा, गॅलरीमध्ये मी ह्या प्रकारे उंच जागी बांधून ठेवलेलं आणि रात्रभर ठेवलेलं. आता सकाळी आपण हे खोलून घेणार आहोत आणि फॅनखाली मी एका साडीवर टाकणार आहे. फॅनखाली आपल्याला दोन ते तीन तास या कैरीची खापा ज्या आहेत त्या सुकवून घ्यायच्या आहे.
पाणी त्याचं पूर्णपणे निघून गेलेलं आहे. तर आता मी तुम्हाला इथे खोलूनही दाखवते तर कशा प्रकारे आपल्या कैरीच्या खापा आहेत त्या कशा झालेल्या आहेत. तर हे बघा, या प्रकारे व्यवस्थितपणे मीठ आणि हळद चोळल्यामुळे त्याला रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर आता आपण इथे फॅनखाली दोन ते तीन तासासाठी सुकवत ठेवणार आहोत आणि त्यातलं मी तुम्हाला पाणीही दाखवणार आहे. या प्रकारे हे बघा, कैऱ्यांमधलं पाणी एवढं असं निघून गेलेलं आहे. अर्धा ते एक ग्लास पाणी इथे निघालेलं आहे. तर आपण आता या कैऱ्या ज्या आहेत त्या फॅनखाली दोन ते तीन तासासाठी सुकवून घेणार आहोत. उन्हामध्ये आपल्याला सुकवायचं नाही आहे, घरामध्ये सुकवायचं आहे. कैऱ्या आपल्या सुकत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. घरातल्याच मसाल्यामध्ये आपण हे लोणचं बनवणार आहोत. इथे मी एक पोह्यांचा चमचा घेतलेला आहे, त्याचाच तुम्हाला इथे माप सांगते आहे. मेथी दाणे घेतलेले आहे तीन चमचे, लवंग दोन चमचे, मिरे दोन चमचे घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असले तुम्ही इथे वेलची जरी घेतली तरीही चालेल. तर बाकीचा मसाला आपण इथे बघूया. सुकी बेडगी मिरची मी इथे वापरलेली आहे, जास्त तिखट नसते ही, रंगही खूप छान येतो लोणच्याचा. वीस ते पंचवीस मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे. मोहरी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, सोप घेतलेली आहे मी इथे पन्नास ग्रॅम, धणे घेतलेले आहे पन्नास ग्रॅम. सोप तुम्ही इथे जाड बारीक कुठलीही वापरली तरीही चालेल. धणे पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. मोहरी डाळ घेतलेली आहे इथे मी तीन चमचे, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरली तरीही चालेल, पण लोणच्यामध्ये दिसतात ना खूप छान दिसते म्हणून मी इथे घेतलेले आहे. आणि मीठ घेतलेलं आहे वरतून टाकण्यासाठी. सर्व मीठ मिळून आपण इथे अर्धा किलो मीठ वापरणार आहोत लोणच्यासाठी. आणि पाव किलो इथे मी गूळ घेतलेला आहे. पाव किलोपेक्षाही थोडासा जास्त असा मी गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. तर आता आपण सर्व मसाले इथे भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटासाठीच फक्त आपल्याला हे कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. मोहरी भाजल्यानंतर आपल्याला धणे आणि सोपही भाजून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला मसाले भाजायचे नाही आहेत, फक्त त्यातलं मॉइश्चर कमी होण्यासाठीच आपल्याला हे कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. मोहरी मी एका भांड्यामध्ये वेगळी काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला ती एकत्र वाटायची नाही आहे. त्यानंतर आता इथे आपण सोपही भाजून घेणार आहोत. जास्त आपल्याला पदार्थ जे आहे हे भाजायचे नाहीत, काळपट करायचे नाहीत. काळपट जर झाले तर लोणच्याचा रंगही बदलेल आणि चवही बदलेल, त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर आपण सोपही मीडियम गॅसवरच भाजून घेणार आहोत. सोप पटकन भाजली जाते, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर धनेही आपण भाजून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच इथे मी भाजलेले आहेत आणि सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून जळणार नाही. भाजल्यानंतर आपल्याला ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. जे साहित्य एकत्र वाटणार आहोत ते एक साईडला आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि मोहरी आपण वेगळी वाटणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला लवंग आणि मिरेही भाजून घ्यायचे आहेत.
दोन ते तीन मिनटं साधारण मी हे सर्व मसाले जे आहे कढईमध्ये गरम करून घेत आहे, जेणेकरून लोणचं आपलं वर्षभर छान प्रकारे टिकेल. तर इथे लवंग आणि मिरेही आपली भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण मेथी दाणेही भाजून घेणार आहोत, तेही आपल्याला मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. तर आता इथे आपण मेथी दाणे टाकलेले आहेत. जास्त आपल्याला काळपट रंग येईपर्यंत भाजायचे नाही आहेत. साधारण दोन मिनिटासाठीच आपल्याला इथे मेथी दाणेही भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आता मोहरी डाळ आपण इथे भाजून घेणार आहोत. मोहरी डाळ भाजताना आपल्याला पटपट ही कृती करायची आहे. एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला फक्त ही भाजून घ्यायची आहे. डाळही आपली इथे भाजून झालेली आहे. तर आता एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला मिरच्या आपण घेतलेल्या होत्या त्याही भाजून घ्यायच्या आहेत. कधीकधी मिरच्या जास्त सुकलेल्या नसतात, त्यामुळे त्याचं मॉइश्चर जाण्यासाठी आपल्याला त्याही भाजून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरच इथे मिरच्याही मी भाजून घेतलेल्या आहे. आणि भाजताना कुठलेही पदार्थ आपल्याला इथे तेल वापरायचे नाही, सुकेच भाजून घ्यायचे आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे मिरच्या बारीक करून घेणार आहे आणि मिरची बारीक झाल्यानंतर आपण बाकीचे मसाले टाकणार आहोत. तर माफ करा, इथे मी मिरचीचा बारीक केलेल्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आता त्यामध्ये सर्व मसाला टाकून मी इथे वाटून घेतलेला आहे. तर हे बघा, या प्रकारे त्याची पूड तयार झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला मोहरीही मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. मोहरीची डाळ ह्या प्रकारे तयार झालेली आहे. तर आता कढईमध्ये मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे, अर्धा लिटर तेल घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कडकडीत आपल्याला हे तेल तापवायचं आहे. मीडियम हाय फ्लेमवर आपल्याला हे तेल तापवून घ्यायचं आहे. त्यातनं धूर असा निघाला पाहिजे. तर हे बघा, या प्रकारे कडकडीत आपल्याला हे तापून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर आपल्याला वाटलेला मसाला सगळा त्यामध्ये टाकायचा आहे. तेल जास्त थंड होऊन द्यायचं नाही आहे, कारण मसाले जे आहेत तेही यामध्ये भाजले गेले पाहिजे. मसाले टाकल्यानंतर मोहरी डाळ मी त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि गूळ टाकणार आहे. गरम तेलामध्ये गूळ व्यवस्थितपणे वितळला जातो, तरीही आपण इथे तो फोडून घेतल्यामुळे लवकर वितळला जाईल. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तेल गरम केलेलं असल्यामुळे लोणचं आपलं खराब होत नाही, तर त्यामुळे आपल्याला कडकडीत ते तापवून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला बाकीचे साहित्य यामध्ये हळूहळू टाकायचे आहे. अर्धा चमचा मी इथे हिंग घेतलेला आहे आणि मोहरी डाळ आपण जी वाटलेली होती तीही यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडीशी हळद टाकणार आहोत. इथे मी अर्धा चमचाच हळद घेतलेली आहे. आधीही आपण लावलेली होती तरीही आपल्याला यामध्ये थोडीशी हळद टाकायची असते, त्यामुळे रंगही छान येतो. जास्त कडक तेलामध्ये आपल्याला मसाले टाकायचे नाही आहे. तेल थोडंसं थंड झालं की त्यानंतरच आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तापलेल्या तेलामध्ये जर मसाले टाकले तर मसाले जळले जातील, त्यामुळे थोडंसं थंड होऊन गेल्यानंतरच आपल्याला यामध्ये सर्व मसाले जे आहेत ते टाकायचे आहेत. तर सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण टाकायचा आहे, तोही तेलामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करायचा आहे.
लोणचं मुरत गेलं की त्यानंतर लसूणही त्यामध्ये मुरला जातो आणि मुरल्यानंतर लसूण खूप छान लागतो लोणच्यामध्ये. आणि एक वेगळं असं फक्त लसणाचंही लोणचं खूप सुंदर लागतं खाण्यासाठी. तर मसाला पूर्ण थंड झालेला आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला कैऱ्यांच्या खापांमध्ये हा मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. पाण्याचा हातही इथे लागला गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. स्वच्छ असं नथलीने किंवा एखाद्या चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे झाकण ठेवून रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. रात्रभर जर ठेवलं तर तेल व्यवस्थितपणे यामध्ये उतरलं जातं. आता सध्या दिसत नाही. मीठ थोडंसं मला कमी वाटलेलं, त्यामुळे मी पुन्हा दोन चमचे इथे मीठ टाकलेलं. तर तुम्ही टेस्ट करून त्यानुसार तुम्ही कमी जास्त इथे मिठाचं प्रमाण करू शकता. तर मसाला पूर्ण आपला कैऱ्यांच्या खापांना लागला गेलेला आहे. तर हे बघा, दिसायलाही किती अप्रतिम असं दिसतंय लोणचं. बघता क्षणी असं वाटतंय की खायला घ्यावं म्हणून. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं की नाही? तर नक्की करून बघा. आणि छोट्या छोट्या टिप्स या लक्षात ठेवून जर लोणचं केलं तर तुमचं लोणचं बिलकुल खराब होणार नाही. मी इथे मोहरीचं तेल वापरलेलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसरं तेल वापरलं तरीही चालेल, पण मोहरीचं तेल वापरल्यामुळे वर्षभर लोणचं खराब होत नाही. त्यामुळे मी नेहमीच मोहरीचं तेल लोणच्याला वापरते. आणि गूळ टाकल्यामुळे गुळालाही पाणीही व्यवस्थित सुटलं गेलेलं आहे, म्हणजे पाक तयार होतो त्याचा, पाणी सुटत नाही. छान प्रकारे तेलही वरती आलेलं आहे. हे बघा, लोणचं बरणीमध्ये भरण्या अगोदर ही पद्धत नक्कीच करायची आहे, जेणेकरून लोणचं आपलं वर्षभर टिकतं. एक तवा घेतलेला मी, तो गरम करून त्यावर हिंग टाकलेलं आणि त्यावरती आपल्याला ही काचेची बरणी जी आहे ती उपडी करायची आहे, जेणेकरून आतमध्ये हिंगाचा धूर आहे तो गेला पाहिजे. बरणीमध्ये पूर्ण प्रकारे हिंग असा पसरला गेला पाहिजे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कैरीचं लोणचं भरून घ्यायचं आहे. लोणचं बरणीमध्ये भरण्या अगोदर उन्हामध्ये आपल्याला कडक हे वाळून घ्यायचे आहे. छान प्रकारे कपड्याने पुसून नंतर हिंगाची धुरी देऊन आपल्याला हे लोणचं त्यामध्ये भरायचं आहे. तर लोणचं बरणीमध्ये गेलेलं आहे. तर हे बघा, दिसतानाही किती छान दिसतंय. आणि लोणच्याची बरणी छोटीशी आहे माझी, पण छान दिसते, मला फार आवडते. तर आपण कपडा बांधून घेणार आहोत याला, स्वच्छ असा कपडा बांधायचा आहे, कारण लोणचं बनवल्यानंतर आपल्याला हे दिवसाआड मिक्स करत राहायचं असतं. दहा ते पंधरा दिवस मिक्स करायचं असतं, जेणेकरून ते खराब होत नाही, व्यवस्थितपणे तेलही मुरलं जातं, लोणचंही मुरलं जातं. तर माझी रेसिपी ही नक्की करून बघा. छोट्या छोट्या टिप्स या लक्षात ठेवा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.